चालू ठेवा तुम्ही, कुस्ती चालू ठेवा.
चला एकदा सर्वांनी महाशिवराचा जय जयकार करायचा आहे. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे. अतिशय सुंदर मैदान झालेलं आहे. श्री महाशिताच्या नावाने चांग भले.
चांगले नंबर एक ची कुस्ती चालू झाली या मैदानमध्ये. पैलवान sikandershaikh विरुद्ध pahelwan तेजा दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. आता सचिन अण्णा पुजारी यांनी सांगितलं, गेल्या वर्षी इथून कुस्ती करून sikandershaikh पैलवान फुलगावच्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र केसरीच्या वजन द्यायला गेले आणि सिकंदर पैलवान तिथं महाराष्ट्र केसरी झाली. Mike system clear. Hello. Punjab, Haryana, दिल्लीमध्ये फार मोठा दबदबा निर्माण केला. पण एक आनंदाची गोष्ट सांगतोय, सिकंदर शेखला पहिल्यांदा पंजाब, हरियाणा, दिल्ली दाखवली ती सचिन अण्णा पुजारी यांनी. सिकंदरच्या वस्तादसाठी पण टाळ्या करा. वस्ताद म्हणून सचिन अण्णा तिथे गेले. तुम्ही युट्यूब वरती कुस्त्या बघा, अनेक पैलवानाबरोबर कुस्त्या तिथं झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या पैलवानावर अन्याय होत नाही आणि केला जात नाही, पण पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानावर खरोखर अन्याय होतो. अण्णा बरोबर आहे का? गामाला म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस, जिसकोने मदत केली. या भोवतालावरती हात धरायचा कोणाची ताकद नव्हती गामाचा. एवढा मोठा पैलवान होता gama.
वस्ताद, त्या बाजूला प्लीज.
पॅरलेस झाल्यानंतर गामाला पाकिस्तान सरकारने मदत केली नाही आणि भारत सरकारने मदत केली नाही. कुस्तीतल्या प्रतिस्पर्धेने मदत केली. बरोबर तो शबास. कुस्तीत वैर नसतं, कुस्ती खेळ आहे. ते खेळाडू त्याने सगळं स्वीकारायचं असतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतो. विजयाने होरळून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान असतो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. चला कुस्ती करा. शबास शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न तेजाचा चालू आहे. सिकंदरने आक्रमक झालेला आहे. sikandershaikh पैलवान, मोहोळचा पैलवान सिकंदर, सोलापूर जिल्ह्यातला गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले वस्ताद आहे. शबास. आणि ओ तिथंच टांग लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण तेजा पंजाबी आहे.
अशी कुस्ती चालू आहे. या मैदानचा शेवटची कुस्ती या मैदानमधली, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे.
जरा फोटो फिरत राहा, मागे पब्लिक
कुस्ती करा पैलवान.
फिरत राहा, फिरत राहा,
शबास. एकोणतीस जानेवारी, तीस जानेवारी, एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. सिकंदर शेख दोन्ही पायाला निकॅप लावलेला, तेजा पंजाबी काळी लांग परिधान केलेला एका पायाला निकॅप लावलेला आणि
जरा मागे दिसून
फोटो फोटो फोटो.
शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. दुहेरी पाठ आणि कब्जा घेतला सिकंदर शेखने.
ए साईडला साईडला हो ना साईडला.
कब्जा मजबूत केलेला आहे सिकंदरने. तेजा दिल्लीचा फोटोग्राफर चार वाजल्यापासून प्रेक्षक बसलेला आहे, त्यांना कुस्ती दिसावी. अकरा वाजून दहा मिनिटं झालेले, सात तास होऊन गेलं, मैदान चालू आहे.
जरा फिरत राहा, जरा फिरत राहा.
या मैदानमध्ये शेवटची कुस्ती नाही की हो तेवढं सोपं.
अहो पलीकडे जावा ना प्लीज,
बायनला दरदर वडवड म्हणाली. एक चाक एक चाक आणि बच गयो.
पलीकडे जावा.
पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. लयजण धरधर धरधर वड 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 म्हणाले, पण सोपं नाही, स्वतःच स्वतःच करावं लागतं. कब्जा घेतलेला आहे सिकंदरने.
खाली बसा ना, अरे खाली बसा ना, खालच्या बा खालच्या बारवर घ्या.
शबास. फोटोग्राफर फिरते राहा आणि एक चाक, हो एक चाक डाव ते सिकंदर शेख पैलवान विजय झालेला आहे. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार. म्युझिक.